बर.
आता तिथं नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्युमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत pandharpur लगत असणाऱ्या कासेगाव या ग्रामीण भागात. तरी इथून आपल्याला श्री स्वामी समर्थ मेडिकल यांचे मालक यांनी आपल्याला फोन केला होता की इथं जवळपास चार दिवसापासून एक आजोबा बेवारस अवस्थेत कासेगावमध्ये आहेत. तरी सर्वप्रथम त्यांची माहिती घेऊ आणि त्यांच्याकडनं माहिती घेऊन नक्कीच आजोबांना विचारू काय विषय आहे, गाव कोणता आहे, नक्कीच जाणून घेऊ. तर दादा, किती दिवस झाले येत आहेत?
आम्ही एक दोन दिवस झालं पाहतोय यांना.
हा,
हां, इथे फिरताना दिसले. मग आज सकाळी पण आम्ही चौकशी केली त्यांची.
बर बर.
हां, तर म्हणले मी nandedचा आहे वगैरे म्हणून त्यांनी सांगितलं.
nanded गाव असं सांगितलं का त्यांनी?
हां, सांगितलं त्यांनी.
बर बर, ठीक आहे.
हां, त्यांचं हां.
तर यांनी माणूस म्हणून एक हात मदतीचा सर्वप्रथम केला आणि आपल्याला माहिती यांनीच दिलेली आहे. तर चला आजोबाचा विषय जाणून घेऊ. आजोबा, तुमचं नाव काय आहे?
बाबूलाल.
हा,
बाबूलाल.
पूर्ण नाव काय तुमचं?
बा बाबूलाल पिलमकर.
बाबूराव.
पिलमकर.
बर, गाव कुठलं तुमचं?
nanded.
nanded मध्ये कुठं?
जवाहर गल्ली जुना मोंढा.
कुठली गल्ली?
जवाहर गल्ली जुना मोंढा.
बर. तर मित्रांनो, स्पष्ट उच्चार येत नाही त्यांचे. त्यांच्याजवळ काय आधार कार्ड वगैरे आहे का नक्कीच बघू आणि त्याच्यावरून त्यांचं व्हेरिफिकेशन आपण नक्कीच करू. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? आहे का? मित्रांनो, आधार कार्ड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आधार कार्डवर यांचं नाव आहे बाबूलाल व्यंकटराव पिनमकर आणि वय यांचं जवळपास शहात्तर आहे. आणि यांचा घरचा पत्ता मी सांगतो, नीट ऐकून घ्या. व्यंकटराव पिनमकर, रंगाळ गल्ली, सरोदे टेलर जवळ, होळी इतवारा, nanded, nanded Maharashtra. तर हे यांचा पत्ता आहे. तर ह्या भागातनं जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, यांच्या घरापर्यंत ह्या व्हिडिओ गेला पाहिजे. आणि nandedमधून तुम्ही व्हिडिओ बघताय तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर व्हिडिओ शेअर केला तर या आजोबांना यांच्या घरी जाण्यापर्यंत एवढा माणूस म्हणून एक हात मदतीचा मिळू शकतो की बेवारस जगणाऱ्या व्यक्तीला आपलं पूर्ण आयुष्य घरी जाऊन जगता येतं. आणि अशा प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा माणूस म्हणून एक हात मदतीचा करताय. जास्त काय नाही, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सर्वप्रथम यांची माहिती अर्धवट आहे, यांना व्यवस्थित बोलता येत नाही, अशक्तपणा आहे.
तर यांची जेवायची पाण्याची नाश्त्याची सोय करू आणि ह्यांचा घरचा पत्ता लागेपर्यंत यांना आपण पंढरपूरमध्ये वृद्धाश्रम आहे, मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूरला, त्या वृद्धाश्रममध्ये यांचा घरचा पत्ता लागेपर्यंत यांना आपण शिफ्ट करतोय. आणि ज्यावेळेस यांचा घरचा पत्ता लागल, यांचे नातेवाईक यांना घ्यायला येतील, त्यावेळेस नक्कीच आपण त्यांना पोलीस व्हेरिफिकेशन करून त्यांच्या नातेवाईकाच्या स्वाधीन करूया. तर आजोबा घरी जायचं आहे का?
हा, जायचं.
इथं कसं काय आलं तुम्ही?
अरे ते ट्रेन बघायचं ते आले ते नवीन.
हा, काम काय करत होता तुम्ही?
मी शिपाई म्हणून होतो.
कुठं?
Mechanical division.
बर, कुठल्या डिव्हिजनला आहे ते?
Mechanical Nanded circle.
Nanded. हा,
Nanded circle.
Nanded सर्कलला. सरकारीमध्ये आहे का?
हां.
काय कुठली डिव्हिजन सरकारची?
मेकॅनिकल सगळं गाड्या दुरुस्त करायचं.
बर बर बर. तुमच्या घरी कोण कोण असतं?
घरी बायको लेकरू आहे.
मुलं तुमची?
ते गेले, लग्न झाले काय.
लग्न होऊन मुलं गेले. कुठे गेले मुलं?
सासरवाडीला गेले.
मुलं सासरवाडीला गेले. ही उलटी पद्धत कुठली? सोनं आपल्याकडे येते का मुलं तिकडे जाते ते?
हा.
हा, मग तुम्हाला कोण सांभाळतं आता?
हा, बायको आहे ना.
बायको सांभाळते का?
हा.
तुम्हाला हुडकत असतील किती आता?
आता होणारच आहे ना ते.
हा,
असं होणारच आहे आता ओळखणार.
हुडकत असतील की तुम्हाला ते?
हा, तुमच्या मदतीनं काय.
तुम्हाला घरी पाठवू की आपण?
हा.
हा, घरी पाठवू.
हा.
तर मित्रांनो, बाकी काय तुमचा फॅमिली प्रॉब्लेम नाही ना आजोबा?
नाही, काहीच नाही.
फक्त तुम्ही पंढरपूर इथं कसं काय आला हे मला सांगा की.
ते सोबतच आले तिघं चौघं पिकनिक म्हणून.
पिकनिकला आलता काय तुम्ही?
हा.
आणि तुम्हाला सोडून गेले का तुम्ही चुकला इथं?
सोडून गेले नाही.
मग
चूक झा काय.
चुकामुक झाली काय?
हा.
मग त्यांनी तुम्हाला शोधलं नाही का?
सोडत असेल असं कसं होतं.
शोधलं असेल ना?
हा.
तर मित्रांनो, पिकनिकला म्हणून आलतो असं पण त्यांचं म्हणणं येतंय आणि चुकामुक झाली आणि हे या ठिकाणी आलेले आहेत. तरी आजोबांना व्यवस्थित बघा, तुमच्या nanded भागातले आजोबा आहेत. nanded पर्यंत व्हिडिओ पोहोचवा. इतवारा हे त्यांच्या घरचं लोकेशन आहे, बरोबर का?
हा.
इतवारा या भागातले हे आहेत. तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनच्या नंबरला तुम्ही फोन करा. या आजोबांची पूर्ण माहिती दिली जाईल आणि ते कुठं आहेत ते तुम्हाला सांगितलं जाईल आणि यांना यांच्या फॅमिलीपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजोबांना नक्कीच माणूस म्हणून एक हातमध्ये देऊया. जायचंय मग आता. तर यांना आता मित्रांनो आपण पंढरपूरमधील मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर या ठिकाणी घेण्या घेऊन चाललेलो आहोत. त्यांचा घरचा पत्ता लागेपर्यंत यांना तिथं ठेवण्यात येईल आणि पोलीस व्हेरिफिकेशन करूनच त्यांना तिथं ठेवण्यात येईल. तर चला जाऊया. हा, जायचं का? आधार कार्ड देतोय तुम्हाला, आहे खिशात राहू दे. ती प्यातवर.
जीव वगैरे घातलं होतं.
घातलं बरं झालं तेवढं. दमा दमान प्या, थोडं देऊ परत. हा का प्याता आता?
प्या की एनर्जी येते प्या.
प्या प्या, ताकद येते. हो सावकाश सावकाश.
गाडी.
दोन मिनिट हा बसा पलीकडे, हळूहळू हा, लागल डोक्याला.
ही पाय टाका आधी, ही पाय
आतमध्ये टाका एक पाय.
ही पाय टाका आत.
हा आत जाऊ दे. हा आता आता खाली ठेवा.
हा, जाऊ द्या डायरेक्ट.
हा
असं असं थांबा जरा. बसा खाली.
बसा खाली हळूहळू, हा लागल डोक्याला.
नाही या.
हा ओके, सारखा पलीकडे. हा बस बस झालं बस झालं बस झालं. तर मित्रांनो तर चला पोलीस व्हेरिफिकेशन करूया आणि वृद्धाश्रमला जाऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हो येऊ का सर?
होय चालेल, धन्यवाद.
हा व्हेरिफिकेशन जातो अजून आता यांचं लाईव्ह व्हेरिफिकेशन एक द्यावं लागेल.
हो नक्की नक्की नक्की. काय त्यांनी घरी पोहोचली म्हणजे आम्हाला काय दुसरं काम नाही, काय प्रॉब्लेम नाही.
लाईव्ह हा उद्याच घरी पाठवू त्यांना. हा चालतं, येऊ का?
हम्म चालेल, ठीक आहे, ओके.
हा येतात त्यांच्या घरी. निवांत बसा बरं का.
काच खाली घे. दरवाजा लॉक कर.
तर मित्रांनो आजोबा एकदम निवांत बसले ती. त्यांचं फक्त घराची ओढ आहे थोडी. साहजिक आहे माणसाला घराची ओढ राहणार. आपण सकाळी कुठं गेलो तर संध्याकाळी घरी कधी येतोय असं आपल्याला होतं. पण आज चार दिवस झाले आजोबा काशीगाव मध्ये बेवारस अवस्थेत जगत आहे. तर विनंती आहे कळकळीची मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. nanded इतवारा या परिसरात त्यांचं घर आहे, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ घालवा आणि नक्कीच त्यांना आपण यांच्या घरी पाठवूया आणि पुण्याचे वाटेकरी होऊया.
फाईल द्या अक्षय, थोडंसं उतरू दोन मिनिटं बसा, आलं नसते. तर मित्रांनो, पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला आपण आलेलो आहोत. व्हेरिफिकेशन देणं गरजेचं आहे, तर चला व्हेरिफिकेशन करून येऊया. मित्रांनो, पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य, ज्यावेळेस तुम्ही बेवारस व्यक्तीला रेस्क्यू करता तर स्थानिक पोलीस स्टेशनला, ज्या लोकेशनला तुम्ही त्या माणसाचा रेस्क्यू केलाय त्या स्थानिक पोलीस स्टेशनला त्या माणसाचा व्हेरिफिकेशन करणं गरजेचं असतं आणि समाजकार्य करणं गरजेचं असतं. पोलीस लोक खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. अशा प्रकारे व्हेरिफिकेशन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि व्हेरिफिकेशन करून आता आपण त्यांना आश्रममध्ये सोडायला चाललेलो आहोत. तर चला. दिसतंय का? बंद झालं.
यांना घेऊ का? ते दरवाजा उघड घेऊन जा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत सध्या मातोश्री वृद्धाश्रम येथे. पोलीस व्हेरिफिकेशन घेतल्यानंतर तो व्हेरिफिकेशन आपल्याला इथं द्यायचा आहे आणि आजोबाला सध्या आधार नाहीये, बेघर बेघर आहेत, त्यांना आधार देण्यासाठी आणले. ज्यावेळेस त्यांची फॅमिली येईल त्यावेळेस नक्कीच त्यांना क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्यांच्या घरी पाठवण्यात येईल. या खुर्ची आहे इथं, या बसा.
बसा खुर्ची होतो आपण.
तर घरच्यांना काय निरोप द्यायचा आहे का?
नाही, मी तोंडी सांगू.
हा, तोंडी सांगाय, ते बघतात तुम्हाला.
हां.
काय सांगणार आहे घरच्यांना?
कुठे आहे, काय काय काम करा.
हा, या म्हणावं घ्यायला पंढरपूरमध्ये आहे मी.
हां.
बोला की, तुमचे घरचे बघतात तुम्हाला, व्हिडिओ बघून ते तुम्हाला घ्यायला येतील. काय निरोप द्यायचा आहे घरच्यांना?
आज आज
हा, काय निरोप द्यायचा आहे तुम्हाला?
मी मी मला तू
तुम्हाला घरच्यांना काय सांगायचं आहे तुमच्या?
घरच्याला सांगायचं की मी चांगला आहे, काय हे करायचं नाही, थोडंसं
हा हा घ्यायला या म्हणायचं आहे ना?
घ्यायला यायचं सांगा.
बर बर बर. त्यांनी म्हणतात की घरचे जर व्हिडिओ बघत असेल तर मला घ्यायला या. तर मित्रांनो कृपया करून व्हिडिओ शेअर करा, काळजात हात घालणारा विषय आहे. कसं आहे तुमचं हे? कुठनं काढताय?
ती क्लिप पडायची पांढरी बाहेर.
हा बघतो मी, पट्टी करू त्याला. कुठं पाय करा
तुम्हीच काढा.
बरं बघा.
पावडर आहे का?
मला मानव का हातात लावायचं?
लावली मला मन ड्रेसिंग पट्टी आणता.
घे की मला. पहिली ड्रेसिंग पट्टी करू.
हो कुठं लागले? थांबा, काय करणार? दोन मिनिट थांबा. काय करणार तुम्ही?
पावडर
तुम्ही काय करणार? आम्ही त्याला बरोबर लावतो बरं का. त्यात आणले
काय लागलंय बाबा हाताला?
पडलेत काल ते
पोरं येतो म्हणले ते.
लावलाय फोन, बघू आता. ओके मित्रांनो, थोडं हाताला जखम होती त्यामुळे ड्रेसिंग केलेली आहे. तर आता कपडे बदलू आहे त्यांचे.
उभा करा.
हात घाला, हात घाला इथं.
थांब, बंद कर एक मिनिट.
मित्रांनो त्यांच्याजवळ एक पाच हजार रुपये होते, ते पाहू शकता तुम्ही. पाच हजार रुपये त्यांच्याजवळ आहेत, तर ते त्यांच्याजवळ परत ठेवूया आपण.
तर हे एक दोन तीन चार बेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास, पाच हजारांवर एक शंभर रुपये, म्हणजे पाच हजार शंभर रुपये त्यांच्याजवळ आहेत.
गाडी आणलं गोल.
हो का, पैसे याच्यात ठेवले बरं का. हे तुमचं आधार कार्ड, ही गोळी इथं ठेवा. हा, हे तुमचा रुमाल, पिशवी आहे गाडी द्या. तर मित्रांनो, रोपडं बदलून झालेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांचं अगोदरची अवस्था काय होती आणि आताची अवस्था तुम्ही पाहू शकता. तर आता यांना आपण या मातोश्री वृद्धाश्रम मध्ये यांना सोडलेलं आहे. त्यांची मुलं येईपर्यंत, त्यांची मुलं उद्या परवा त्यांना किंवा त्यांचे नातेवाईक त्यांना उद्या परवा इथं घेण्यासाठी येतील आणि त्यांना घेऊन जातील. पण तोपर्यंत हक्काचा आधार म्हटलं तर पंढरपुरातील मातोश्री वृद्धाश्रम येथं त्यांना मायेचा आणि हक्काचा आधार मिळालेला आहे. तर दोन शब्द यांच्याकडनं काय येतात नक्कीच जाणून घेऊ. कसं वाटतंय आता?
हां, चांगलं वाटलं.
चांगलं वाटतंय ना?
हां.
घरच्यांना काय निरोप
आता घरी आहे की नाही की ते मोबाईल नाही म्हणून बोंब आहे.
बघते की त्यांनी, तुम्ही सांगा की नुसतं काय तुमचं निरोप असलं तर
आता मी आहे ना.
आहे ना. कसं वाटतंय तुम्हाला आता? इथं राहणार का दोन तीन दिवस?
तेवढंच होत नाही.
तेवढं राहत नाही काय?
हां हां हां.
उद्या एक दिवस राहा. हा, उद्या येते न्यायला. जाऊ का मग आम्ही आता?
जा ते पकडून द्या की कपडे.
काय देऊ? कपडे देणार की तुम्हाला? हा,
हां.
कपडे देणार घ्या.
हं.
उद्या येतो तुमच्या घरच्यांना घेऊन बरं का.
बरं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन झालेला आहे. आम्ही माणूस म्हणून एक हात मदतीचा केला, पण तुमची आता वेळ आलेली आहे. लगेच जावा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, प्रत्येक सोशल मीडियावर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ यांच्या घरापर्यंत गेला पाहिजे आणि व्हिडिओ यांच्या घरापर्यंत गेला तर नक्कीच यांची नातेवाईक यांना इथं घ्यायला येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुण्य कमवायचा चान्सही तुम्ही सोडू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आजोबांच्या घरी व्हिडिओ पाठवा. आजोबांच्या घरी व्हिडिओ गेला, आजोबा घरी गेले तर हक्काचा वाटा पुण्याचा नक्कीच तुम्हाला पण मिळेल. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा करून आपण पंढरपुरात आज तुमचा निरोप घेतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. धन्यवाद.
मातोश्री वृद्धा आश्रमचे व्यवस्थापक राक्षे सर, तर यांच्या स्वाधीन आपण यांना केलेलं आहे. यांचं स- आपल्याला समाजकार्याला कायमस्वरूपी पाठबळ आणि सहकार्य लाभलेलं आहे. आणि यांच्या घरचे येईपर्यंत यांना आपण यांच्या अं, निगराणीखाली इथं ठेवलेलं आहे वृद्धाश्रममध्ये. तर नक्कीच तुमचा वाढदिवस असेल तर इथं येऊन मातोश्री वृद्धाश्रमला पंगत द्या. तुमची काय सोयीच्छा असेल नक्कीच इथं या आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा करत राहा.